नमस्कार. आज आपण एका मोठ्या सायबर फसवणुकीच्या केसवर बोलणार आहोत, जी लुधियाना पोलिसांनी नुकतीच उघडकीस आणली आहे. आपल्याकडे काही रिपोर्ट्स आहेत याबद्दल. आपण जरा सखोल बघूया की हे नेमकं कसं घडलं, काय पद्धत होती आणि याचे परिणाम किती मोठे आहेत. कारण ऐकतोय की 100पेक्षा जास्त FIRs आहेत म्हणे या एका प्रकरणाशी संबंधित. म्हणजे देशभर पसरलेलं हे जाळं दिसते.
हो, नक्कीच. आणि हे प्रकरण म्हणजे सायबर गुन्हेगारी कशी वाढतीये आणि विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना कसं काय म्हणतात त्याला, टार्गेट केलं जातंय हे दाखवतं.
हो, तेच.
यातली पद्धत खूप चिंताजनक आहे.
हो.
म्हणजे मोठमोठ्या कंपन्यांचे प्रतिनिधी म्हणून भासवायचं आणि लोकांना रिमोट ॲक्सेस ॲप्स वापरायला लावून फसवणूक करायची. लोकांचा विश्वासघात होतो इथे.
बरोबर. तर नेमकं काय झालं? पोलिसांनी संदीप सिंग नावाच्या एका 22 वर्षांच्या मुलाला अटक केली आहे पश्चिम बंगालमधनं.
हो, आणि यासाठी अनेक महिने डिजिटल ट्रॅकिंग सुरू होतं म्हणे.
अच्छा. तर हा संदीप सिंग काय करायचा नक्की? काय होती त्याची मोडस ऑपरँडी?
हे लोक काय करायचे, पेटीएम, फोनपे किंवा अगदी ॲमेझॉनसारख्या मोठ्या कंपन्यांचे कस्टमर केअर एक्झिक्युटिव्ह असल्याचं भासवून लोकांना फोन करायचे.
हां, म्हणजे लोकांना विश्वास बसावा म्हणून मोठ्या कंपन्यांची नावं वापरायचे.
अगदी. कारण या कंपन्यांवर लोकांचा विश्वास असतो ना, त्यामुळे सुरुवातीला पटकन संशय येत नाही.
पण मग पुढे काय? फक्त बोलून तर फसवणूक होत नाही.
नाही नाही, इथेच तर खरी मेख आहे. ते काय करायचे, KYC update करायचं आहे किंवा तुम्हाला कसला तरी रिफंड मिळणार आहे असं काहीतरी कारण सांगायचे.
ओके.
आणि मग एकदा का विश्वास बसला की ते लोकांना AnyDesk किंवा क्विक सपोर्टसारखे जे रिमोट ॲक्सेस ॲप्स आहेत ना, ते डाउनलोड करायला सांगायचे.
अरे बापरे, हे तर ते ॲप्स आहेत ना ज्याने दुसऱ्या कोणाला तुमच्या फोनचा कंट्रोल मिळतो.
अगदी बरोबर. रिमोट ॲक्सेस म्हणजे तुमच्या नकळत किंवा तुमच्या परवानगीने समोरचा माणूस तुमचा फोन किंवा कॉम्प्युटर वापरू शकतो.
अच्छा, म्हणजे या ॲप्समुळे त्यांना मग फोनमधली सगळी माहिती दिसायची, बँक डिटेल्स वगैरे.
हो, सगळं. एकदा हे ॲप इन्स्टॉल झालं की गुन्हेगारांना त्या फोनचा अक्षरशः पूर्ण ताबा मिळायचा.
हम्म.
मग ते सहजपणे बँकेचे ॲप्स उघडू शकत होते, OTP वाचू शकत होते किंवा स्क्रीनवर काय दिसतंय ते बघून पैसे दुसऱ्या खात्यात ट्रान्सफर करू शकत होते.
हम्म. आणि यात मग ज्येष्ठ नागरिक जास्त फसले असतील, ज्यांना या ॲप्सबद्दल फारसं माहीत नसतं.
अगदी. ज्यांना तंत्रज्ञानाची थोडी कमी माहिती आहे त्यांना हे समजावणं आणि फसणं सोपं जातं. ज्येष्ठ नागरिक अनेकदा यांचं लक्ष असायचे.
हे प्रकरण किती पसरलेलं होतं? म्हणजे फक्त लुधियाना किंवा पंजाबपुरतंच होतं?
नाही, अजिबात नाही. हीच तर धक्कादायक गोष्ट आहे. हा जो संदीप सिंग आहे, त्याच्या मोबाईल नंबर आणि IP ॲड्रेसवरून असं कळलंय की त्याच्या विरुद्ध 100पेक्षा जास्त FIRs आहेत.
100हून अधिक?
हो, आणि त्या फक्त पंजाबमध्ये नाहीत, दिल्ली, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश अनेक राज्यांमध्ये आहेत. म्हणजे देशभर हे जाळं पसरलं होतं.
बापरे!
त्याने विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना लक्ष्य करून लाखो रुपये चोरले आहेत, असा पोलिसांचा अंदाज आहे.
त्याच्या अटकेवेळी काय काय सापडलं?
त्याच्याकडून बरेच मोबाईल फोन, वेगवेगळे SIM cards, ATM cards, bank passbooks असं बरंच काही जप्त केलंय. यावरून स्पष्ट होतं की हा एकटा नव्हता. हा पश्चिम बंगालमधील एका मोठ्या सायबर क्राईम सिंडिकेटचा भाग असावा, असं पोलीस म्हणतायत.
म्हणजे एक पूर्ण टोळीचं यामागे?
शक्यता दाट आहे, कारण कोविडनंतर डिजिटल व्यवहार खूप वाढले आणि त्याबरोबर अशा फसवणुकीच्या घटना पण वाढल्यात.
हो, हे खरंय.
आणि हे गुन्हेगार एका राज्यात बसून दुसऱ्या राज्यातल्या लोकांना फसवतात. त्यामुळे पोलिसांना तपास करणंही अवघड होतं. इंटरस्टेट प्रकरणं होतात ही. आता पोलीस त्याच्या साथीदारांचा शोध घेत आहेत आणि या टोळीने एकूण किती नुकसान केलंय याचाही तपास सुरू आहे. या सिंडिकेट्समध्ये कसं असतं, कामाची विभागणी असते. कुणी फोन करतं, कुणी टेक्निकल बाजू बघतं, कुणी पैसे फिरवतं.
मग अशा परिस्थितीत सामान्य माणसांनी काय काळजी घ्यावी? पोलिसांनी काही सूचना दिल्या आहेत का?
हो, पोलिसांनी नेहमीप्रमाणेच आवाहन केलंय की बाबांनो, तुमचा OTP, bank details, password कुणालाही देऊ नका. अनोळखी माणसाच्या सांगण्यावरून कुठलंही ॲप इन्स्टॉल करू नका.
पण हे तर बेसिक झालं.
हो, हे बेसिक आहे, पण या पलीकडे जाऊन विचार करायला हवा. म्हणजे फक्त OTP share नाही केला म्हणजे आपण सुरक्षित आहोत असं नाही. गुन्हेगार आता भीती घालून किंवा लालूच दाखवून तुम्हालाच काहीतरी करायला भाग पाडतात. जसं इथे केलं, KYC किंवा रिफंडचं आमिष दाखवून ॲप डाउनलोड करायला लावलं. त्यामुळे कोणतीही अनोळखी लिंक क्लिक करताना किंवा ॲप डाउनलोड करताना 10 वेळा विचार करायला हवा, खात्री करायला हवी. फोनवर बोलणारी व्यक्ती खरंच त्या कंपनीची आहे का हे पडताळून बघायला हवं.
हे महत्वाचं आहे, कारण या केसवरून हेच दिसतंय की हे सायबर गुन्हेगार किती हुशारीने लोकांचा विश्वास जिंकतात आणि मग तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांना, विशेषतः जे थोडे कमी जागरूक आहेत, त्यांना सहज फसवतात.
अगदी. म्हणूनच फक्त पोलिसांवर अवलंबून न राहता आपण प्रत्येकाने डिजिटल जगात वावरताना खूप जास्त सतर्क आणि जागरूक राहणं गरजेचं आहे. शिक्षण आणि जागरूकता हेच महत्वाचे उपाय आहेत. आणि हे गुन्हे राज्यांच्या सीमा ओलांडून होत असल्याने तपास यंत्रणांसाठी पण हे एक मोठं आव्हान आहे खरं तर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की या प्रकरणात मोठ्या प्रतिष्ठित कंपन्यांच्या नावांचा वापर झाला. Amazon, Paytm.
हो.
यातून एक गोष्ट कळते की लोकांचा या डिजिटल सेवांवर किती प्रचंड विश्वास आहे. पण मग प्रश्न असा उरतो की भविष्यात हे गुन्हेगार लोकांच्या याच विश्वासाचा गैरफायदा घेण्यासाठी अजून कोणकोणत्या नवीन पद्धती, नवीन क्लुप्त्या शोधून काढतील? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
बरोबर. त्यामुळे सतर्कता हाच एकमेव मार्ग आहे.